नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या वेळेत महाराष्ट्रात वातावरणात अचानक बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसात वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. तर बंगालच्या उपसागरामध्ये जे काही तीव्र वादळ निर्माण झाले होते, तर अकरा आणि बारा सप्टेंबरच्या दरम्यान हे वादळ विदर्भ, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान आणि गुजरातच्या आसपासच्या भागामध्ये सक्रिय असणार आहे. त्यामुळे साहजिकच महाराष्ट्राच्या काही भागात तर मुसळधार तर काही भागात अतिवृष्टीचा जोर असून अरबी समुद्राकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्याचा परिणाम देखील महाराष्ट्राच्या काही भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अकरा, बारा आणि तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज केरळ, कर्नाटक, गोवा किनारपट्टीच्या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यातही ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम हलका पाऊस राहील. जगदलपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. कांतामलला हलका मध्यम राहील. भुवनेश्वर, कोलकाता, धनबाद, राऊरकेला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रायपूर, कोरबा इकडे अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र, विदर्भाचा काही परिसर इकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्यात उत्तर भागामध्ये गोबरवाही, निपाणी डोंगरी, तुरोडी, काटंगी, वारासिवनी, रांजेगाव या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. तुमसरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तिरोडा, चांगझरी अतिवृष्टीचा जोर राहील. गोरेगाव, आमगाव, सकरीटोळा, लांजी इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. देवरी, चिंचोला, डोंगरगडलाही अतिमुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. कोलेगाव, बोनगाव, चिंचकर, मार्कासा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर जिल्ह्यात दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्रहालय मुसळधार स्वरूपात राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागात भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, बार्शी, धर्मपुरी, असोली, कंधारी इकडे बऱ्याच ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याच्या उत्तर भागात कामठी, वाघोली, पारशिवनी, वनिरा, घोटीलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. उमरी, सावनेर, बडेगाव, बिचवा, संसरलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. डोरली, कमळेश्वर, नागपूर, हिंगणा, पाचगावलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बुरकोकाटे, धुतीवाडा, कोडाली, काटोललाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळखेडा, वरुड, नरखेड, पांडोडा मध्यम पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता दिगोरी, देसिंग, किमटी, मेदा, तुलमाल, अरमोरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोलेगाव, बोनगाव, कुरखेडा, मलिटोला, मार्कासा, आमगड चौकीलाई अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. मालवेरा, मुरमगाव, धनोरा, चिरमुरा, नाटेचौक, अरमोरीलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वलनी, सिंदेवाही, राजुळी, मनसावलीला मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोलीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी गोटलाही मध्यम स्वरूपात राहील. अष्टी, मुलचेरा, एटापल्लीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. भामरागड, पासेवाडा, सुंदरा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंगणलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात जोर कमी राहील. सोनापूर, शिरपूरला हलका राहील. बदलापूर, कजवाले, चंद्रपूर, गोगसरोड या भागात मध्यम स्वरूपात राहील. वणीकायला हलका मध्यम राहील. भटाडे, भद्रावती, मोरली, कोटवाडा, चरबकी, चिमूर, ब्रह्मपुरीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज चंद्रपूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर वर्धा जिल्ह्यात वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बारबडी, तुळजापूर, जामणी, बुरकाकटे मध्यम पावसाचा अंदाज आहे. आर्वी, वडोणा, लाडगड मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा हलका राहील. रुई, जवई आणि ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा हलका मध्यम पाऊस राहील. महागाव, माहुरलाई हलका मध्यम पाऊस राहील. पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, निमगोडा, अलिदाबाद, धनोरा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या या भागात राहील. अमरावती जिल्ह्याकडे बाबुलगाव, पुलगाव, चांदूर, नांदगाव, खंडेश्वर हलका पाऊस राहील. धामणगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावतीलाही मध्यम स्वरूपात राहील. नांदगाव, मोझारी, तळेगाव, अष्टी, गर्जना या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. दुर्गवडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांडोणा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि मोर्शी, ब्राह्मणथडी, चांदूर बाजार, अचलपूर, अंजनगाव, सुर्जी, चिखलदरा, चालदानीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. असेगाव, अमरावती, मूर्तिजापूर, दर्यापूरला हलका पाऊस राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोला, बुरगाव मंजू, आळंदा, गोरेगाव, बाळापूर मध्यम पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागामध्ये आंध्रुणा, अकोट, टेलरा, आलेवाडी, जळगाव जामोद, मासराखेड इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये दासराखेड, अदुल बुद्रुक, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, बाबरगाव, खामगाव, शेवगाव, पिंपरी गावली, मोटाला मध्यम पावसाचा अंदाज आहे. खेडा, बुलढाणा, केलवड, अहमदपूर, कुदनापूरला मध्यम पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी, डोंगाव, मेहकर, बापूरला मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. रिताड, रिसोड, लोणी लोणार, बीबी, मेहकर, सापतगावलाही मध्यम स्वरूपात राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, महसूलला हलका मध्यम राहील. मंगरुळपीर, कडचनाखेडा हलक्या पावसाचा अंदाज आहे.
तर हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, औंधलाई हलका मध्यम राहील. इनापूर, महागाव, मावलाई बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. तर नांदेड भागाला या जिल्ह्याकडे उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, तमसा, हिमायतनगर, शिवानी, जेवली हलका पाऊस राहील. नांदेड भागाला बसमत, पूर्णा, मुखेड, पेटोंबरी, खोंडवाली, धर्माबाद हलक्या सरींचा अंदाज आहे. तर परभणी जिल्ह्याकडे कवठा, नरशी, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई हलका पाऊस राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरीला हलका राहील. जिंतूर, मट्टा, परतूरला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देगलूर, रुदूर, उदगीर, मोरकी आणि हणेगाव, जाकाल, अरुंदा, हलसी, भालकी, बिदल, औराद शहाजानी या भागात हलक्या सरींचा अंदाज राहील. श्रीवंत पल्ले हलका पाऊस राहील. खिंतोट, औसा, कोंडबाडा, मुरुड दक्षिण भागात मध्यम स्वरूपात राहील. लातूर, घाटेगाव, रेणापूर, बोकडा, लातूर रोड इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये धाराशिव, कामेगाव, बिमली, भाटंजी, तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नळदुर्ग, होटी, मुष्टीलाई मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. बैरबंग, पाणेगाव, बार्शीलाई मध्यम स्वरूपात राहील. येडशीपेठलाई मध्यम स्वरूपात राहील. कळंब, मासा, तारखेडबोम, पातुरकडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे यलम, चौसला, पाटोदा मध्यम स्वरूपात राहील. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ, मांजलगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड, करकंब, भालगाव, अंमळनेरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेख, सोटा, वारीगावरीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. तानवाडी, पानवाडी, परतूर, अंबड, ईश्वरनगर, काचोड, पाचोड मध्यम स्वरूपात राहील. गोलापांगरी, जालना, बदनापूरला हलका मध्यम राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, दाभाडी, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागात अमरापूर, हंसापूर, भक्तापूर, माका, घोडेगाव हलका पाऊस राहील. बालम टाकलेला आहे मध्यम स्वरूपात राहील. धाकेपाल, पैठण, भक्तापूर, बनास, निवासा, गंगापूर या भागात हलका पाऊस राहील. लिंबेजळगाव, बिडकीनला हलका पाऊस राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरीला मध्यम स्वरूपात राहील. रघुपा, देवगाव, फुलंब्री, कन्नड, हतनूर, साईगवन, चाळीसगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, बोचरा, पौर, जामनेर, बोरलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, चोपडा, आव्हाड, पाली स्टेशनलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, वाजेपूर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे जालोर, गोडी, इसाले, सुले, भालवाडी, बुडकी, वाडीबिकी, सांगवी, सुले, बालाने, चिमटाणे, नांद्राणे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. कापडणे, अंजंग, नवारी, आरवी, बोकरूड, कुसुंबे इकडे मध्यम स्वरूपात राहील. आणि नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये दोंडाईचा, देवी, दुसाने, टिटाणे, पानेगाव, विसरवाडी, बोरचाक, धनोरा, शहादा, खरपाली, अक्कलकुवा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. नावपूर, अमली, कोकसाने हलका मध्यम राहील. पिंपळणे, साक्री, बॅट, चिंचखेड, चिंचवे हलका पाऊस राहील. ताहाराबाद, औटी, नामपूर, सटाणा, अंजंगलाई हलका पाऊस राहील.
नाशिक जिल्ह्याकडे मालेगाव, मालगाव, नांद्राणे, सौदाने हलका मध्यम राहील. कळवण, ओझर, वणी, डोडंबे, चांदवडले मध्यम हलका राहील. मनमाड, नांदगाव, ममदापूर, बारमलाई हलका पाऊस राहील. लासलगाव, पाटोदा, येवला, कुसुमाडी, देवगाव, मंजूर, मानसाखरे, निफाड, निमगाव, सिन्नर, नागपूर, ओझर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. नाशिक, देवळी, पांढुर्ली, तिरडे, डुबरे या भागातही मध्यम पावसाचा अंदाज राहील. नाशिकच्या पश्चिम भागात लाडाची, अर्सुल, शेवगा, करपडा मध्यम स्वरूपात राहील. हिरापाडा, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम पावसाचा अंदाज आहे. मुंडगाव, वाडीवरे इकडे मध्यम स्वरूपात राहील. खोडाला, इगतपुरी, खर्डी, वैशाला, सम्राट कुंडा, शिवाले, वैशाखरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे उंबरपाडा, पेलविक आणि शहापूर, खडवाली, वाडा आणि पालघर, मानोर, सपाले मध्यम पावसाचा अंदाज राहील. वसई विरार, मीरा भाईंदर, ठाणे, कल्याण, निंजाले, बदलापूर, ख्रिस्तीवाडा, ओमवाडी, परळी, कुडाळा मध्यम पावसाचा अंदाज राहील. मुरबाड, आंबेगावलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. मुंबई, नवी मुंबई, उरण, कर्जत, कुसरलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, पेण, पेंझारी, शिरोळ, खोपोली, कसमतलाई मध्यम पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मग जुन्नर, ओतूर, गरवाडी मध्यम हलका पाऊस राहील आणि घारगाव, मांडवे, टाकळी, ढोकेश्वर, आले आणि आळकुटी ते हलका मध्यम पाऊस राहील. वाडा मंचरलाई हलका मध्यम राहील. चाकण, शिंदे, आळंदी, शिक्रापूर, भांबर्डे, शिरूर, मठ इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सुसगाव, पुनावळे, दायरी, लोणी, कालभोर, सासवड, जेजुरीलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. मुसळधार पावसाचा अंदाज आहे. ब्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणा, आंबे, कळवण या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये कडेगाव, दौंड, पडेगाव, श्रीगोंदा, कर्जत, कुलधरण, जळगाव, मिरजगाव, करमाळा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे, टाकळी ढोकेश्वर आल्याने मध्यम हलका पाऊस राहील. अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, वांबोरी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. उत्तरेकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, अश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे पुढील तीन दिवसामध्ये. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा करमाळा, राशीन, खोंडे, सेल्सेस, वांगी, केरन, परांडा मध्यम स्वरूपात राहील. बारामती, लसुंबे इकडे हलका मध्यम पाऊस ठिकठिकाणी राहील. बेंबले, टेंभुर्णी, करकंब, शेतपल, अंगार, अरणगावलाई मध्यम हलका पाऊस राहील. अकलूज, माळशिरस, बेलापूर, भालवाणी, मौद बुद्रुक, पंढरपूर, खर्डीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुरुबेलाटी, सोलापूर, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, आलूर या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याकडे दागलपूर, बिलर्जत आणि जळकाटी, किरंगी, अडाली हलका मध्यम पाऊस राहील. मंगसुळी, शिरगोपी, कोडाची, रायबग, इटकल, गोकाक, अलकंगीला हलका पाऊस राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे आटदाला, कुरणवाडी, सांकेश्वरा हलका पाऊस राहील. नेसरी आणि आजरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, कडेगाव, निपाणी, कागल, कोल्हापूर, जतवेल, किनी, कोडाली, परोळा, मलकापूर, कोकरूड या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे.
सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. उमराज, पुसवली, औंध, वडूज, निंदाल, देवडे, सातारा, कोरेगावला मध्यम स्वरूपात राहील. देवरा, अद्राकी, नांदल, फलटण, खंडाळा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये वाई तसेच बोर, शिरवळ, खेटवल्ले, सासवड, जेजुरीला मध्यम स्वरूपात राहील. गोरेगाव, महाडवर्धन, गोरेगाव, महाबळेश्वरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पाचपाणी, कलसीत, मंडणगड, दापोली, दहागाव मध्यम स्वरूपात राहील. लोटे, चिपळूण, कोयना, पटण, आरळ, आरवाडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे हेदवी, गुहागर, संगमेश्वर, माखनजान, बेलकर, सकरपा, रत्नागिरी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकर, राजापूर, रेपटण, पूर्णगड, वडापेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. खारेपाटण, गगनबावडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुणकेश्वर, विजयदुर्ग मध्यम स्वरूपात राहील. कणकवलीलाही मध्यम स्वरूपात राहील आणि गारगोटी, कापसी, कडेगाव, पटेगाव, वैगणी, पुईपकासल, मालवणलाही मध्यम स्वरूपात राहील. महापण, कुडल, वेंगुर्ला, सावंतवाडी, आंबोली, चांदगड, बेळगाव, बाचीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. पारसे, मापासा, पणजी, तिक्सा, अलगोटे, वालपोई या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.